आज निवडणूक आयोगाने आदरणीय शरद पवारसाहेब यांचा जो पक्ष होता राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष व त्याचं जे चिन्ह होतं घडाळ हे दोन्ही पक्षांनी चिन्ह काढून अजित पवार गटाला निवडणूक आयोगाने दिलं अशा पद्धतीचाच निर्णय शिवसेनेच्या बाबतीत झाला होता आपल्या आप सर्वांना कल्पना आहे की राष्ट्रवादी पक्ष स्थापन कोणी केला शरद पवार पवारसाहेबांनी केला इतक्या वर्षाबाबत तर राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष कोण आहे शरद पवार साहेब आहे पण अशा पद्धतीनं वरच्या दबावाखाली निवडणूक आयोगाने असा जो निर्णय दिला हे एका अर्थानं लोकशाहीची हत्या आहे कालच सुप्रीम कोर्टाने चंदीगड महापौराची निवडणुकीच्या बाबतीत जी घटना घडली त्याच्या बाबतीत कालच सुप्रीम कोर्टाने निर्णय दिला की आम्ही उघड्या डोळ्यांनी लोकशाहीची हत्या होत असताना पाहू शकत नाही हा कालचाच सुप्रीम कोर्टाचा निर्णय चंदीगडच्या बाबतीत आणि आज महाराष्ट्रामध्ये आमच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या पक्षाच्या बाबतीत त्याच पद्धतीचं घडलं हे अतिशय दुर्दैवी आहे राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी सरकारनामाच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका